नाशिकमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. नाशिकमध्ये नाफेड आणि NCCF ची कांदा खरेदी अद्यापही कागदावरच असल्याचं चित्र दिसतंय. 8 दिवस उलटून गेले तरीही कांदा खरेदीला मुहूर्त काही लागत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या संतापाचं वातावरण आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा निर्यात बंदीवरील जो निर्णय घेण्यात आलेला होता, कांदा निर्यात बंदी हटवली गेली होती आणि त्यानंतर 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा सुद्धा करण्यात आली होती. मात्र अद्यापही कांदा खरेदी सुरू झालेली नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजितजी, काय सांगाल, नाशिकमध्ये नाफेडची ही कांदा खरेदी केवळ कागदावरच दिसते आणि शेतकरी एवढ्या संकटात असताना सुद्धा काहीच पावलं या संदर्भातली उचलली जात नाहीयेत, काय सांगाल?
मी नक्कीच 5 मेला नाफेड आणि NCCF कडून प्रत्येकी 2.5 लाख टन कांद्याची खरेदी केली जाईल अशा पद्धतीची घोषणा करण्यात आलेली होती आणि पुढच्या 1 ते 2 दिवसात म्हणजे साधारणपणे 7 ते 8 मे पर्यंत ही कांदा खरेदी सुरू होणं अपेक्षित होतं. मात्र 8 दिवस उलटून गेलेले आहेत, आज 15 तारीख आहे, अद्यापही nashik जिल्ह्यामध्ये कुठेही नाफेड आणि NCCF कडून कांदा खरेदी सुरू झालेली नाहीये. खरं तर ही संपूर्ण कांदा खरेदी जी आहे ती जवळ nashik असेल, पुणे असेल, गुजरात आणि हरियाणा या ठिकाणाहून केली जाणार होती. मात्र अद्यापही कुठेही ही खरेदी सुरू झालेली नसल्याची माहिती आपल्यापर्यंत मिळतीये. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर कांदा उत्पादकांचा रोष कमी करण्यासाठी सरकारने सुरुवातीला कांद्यावरची निर्यात बंदी हटवलेली होती आणि त्यानंतर लगेचच 5 लाख मेट्रिक टन कांदा जो आहे तो खरेदी करण्याची घोषणा करण्यात आलेली होती. मात्र अद्यापही कुठेही ही कांदा खरेदी सुरू होऊ शकलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशाच पडल्याचं आपल्याला सध्या तरी पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा देखील नाशिकमध्ये दौरा आहे. पिंपळगावमध्ये त्यांची सभा होतीये आणि आपल्या सभेमधून नरेंद्र मोदी कांद्याच्या प्रश्नावर काय बोलणार, खरं तर याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आपल्या भाषणातून किंवा नरेंद्र मोदी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही आश्वासन देतात का हे देखील पाहणं आज खरं तर महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच अभिजितजी, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एकूणच शेतकऱ्यांना हे केवळ गाजर दाखवलं गेलं का असाही प्रश्न एक निर्माण होतोय.